कोल्हापूरचे नवे अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव कार्यरत. गुन्हेगारी विरोधात कठोर भूमिका. कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याचे नवे अपर पोलीस अधीक्षक म्हणून अण्णासाहेब जाधव यांनी नुकताच पदभार स्वीकारला आहे. त्यांच्या नियुक्तीपूर्वी या पदावर कार्यरत असलेले निकेश खाटमोडे पाटील यांची बढतीवर बदली झाली आहे. पदभार स्वीकारल्यानंतर जाधव यांनी सर्वप्रथम कार्यक्षेत्रातील गुन्हेगारी स्थिती आणि एकूणच परिस्थितीचा आढावा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून घेतला. त्यानंतर त्यांनी प्रथमच पत्रकारांशी संवाद साधला. 2010मध्ये पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत होतो. त्यानंतर नाशिकमध्ये पोलीस उपअधीक्षक म्हणून 6 महिने काम केले आणि स्पर्धा परीक्षेद्वारे अपर पोलीस अधीक्षकपदी निवड झाली, असे जाधव यांनी सांगितले. कोल्हापूर जिल्ह्यात काम करण्याचा हा त्यांचा पहिलाच अनुभव असला तरीही त्यांनी बेसिक पोलिसिंगवर भर देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. फूट पेट्रोलिंग, नाकाबंदी, रात्रगस्त अशा माध्यमांतून गुन्हेगारीवर आळा घालण्याचे उद्दिष्ट त्यांनी मांडले. ते पुढे म्हणाले, रात्री अनावश्यक फिरणारे, सर्वसामान्यांना त्रास देणारे यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. मात्र सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची पूर्ण दक्षता घेतली जाईल. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सुरू केलेल्या शून्य ड्रग्ज मोहिमेच्या अनुषंगाने जाधव यांनी नशेच्या आहारी गेलेल्या तरुणाईला वाचवण्यासाठी आणि नशिले पदार्थ विकणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा दिला. या साखळीचा छडा लावण्यासाठी सखोल तपास केला जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले.
नमस्कार, मी अण्णासाहेब जाधव. नुकताच मी गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी या विभागाचा अपर पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. या परिसरातील नागरिक आणि हा जो गडहिंग्लज विभाग आहे येथील सर्व नागरिक हे शांतताप्रिय आहेत. त्यामुळं येथील कायदा सुव्यवस्था जी आतापर्यंत चांगली आहे ती अबाधित ठेवण्यासाठी पोलीस विभाग म्हणून आम्ही सर्व टीम म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्याच पद्धतीनं गुन्हेगारीवरती नियंत्रण आणणं आणि जे या ठिकाणी किरकोळ कारकोळ जे काही गुन्हे होत असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी घटना होत असतील तर त्यावरती पोलीस विभागाचं खूप बारकाईने लक्ष असेल, त्याच्यावरती कडक कारवाई करण्याचं धोरण त्या ठिकाणी असणार आहे. नागरिकांना देखील मी आवाहन करू इच्छितो की आपल्याला अशा कुठल्याही छोट्या मोठ्या घटना असतील किंवा काही आपल्या निदर्शनास येत असतील तर पोलीस विभागाशी आपण तात्काळ तसा संपर्क साधावा. पोलीस दल त्या ठिकाणी त्याची दखल घेऊन तात्काळ कारवाई करण्याची काळजी घेईल. धन्यवाद.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.